नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. Namma Homeopathy आरोग्य संजीवनी या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपला जो विषय आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आर्थरायटिस. हो, आज आपण आर्थरायटिस या विषयावरती बोलणार आहोत आणि एकूणच हा विषय समजून घेण्याकरता आपल्यासोबत आपले डॉक्टरही जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं संपूर्ण विषय समजून घेणार आहोत. परंतु Namma Homeopathy जर का प्रथम सांगायचं झालं तर संपूर्ण Namma Homeopathyचे महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये एकवीस शाखा आहेत आणि महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रात मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, नागपूर, कोल्हापूर, अकोला आणि नांदेड या सर्वत्र ठिकाणी आपल्याला Namma Homeopathyच्या शाखा आहेत. तिथे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, तुम्ही तिथे जाऊ शकता, त्यांच्याकडनं मदत घेऊ शकता. तुमचे विविध आजार आणि रोग याच्यावरती विविध प्रकारची ट्रीटमेंट होमिओपॅथीच्या माध्यमातून Namma Homeopathyमध्ये गेले अनेक वर्ष चालते. अगदी आर्थरायटिसबद्दलच सांगायचं झालं तर गेल्या दहा वर्षांपासून आर्थरायटिसवरती प्रामुख्याने होमिओपॅथीच्या माध्यमातून Namma Homeopathyमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आतापर्यंत पन्नास हजारहून अधिक केसेस सक्सेसफुली Namma Homeopathyच्या माध्यमातून आर्थरायटिसच्या देखील बऱ्या झालेल्या आहेत. त्यामुळे एकूणच जर का आपण विषय समजून घेणार असू तर आर्थरायटिस हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आर्थरायटिसबद्दल हे संपूर्ण ज्ञान देण्याकरता आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर रीना वाढे. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार. तर डॉक्टरांबद्दल सांगायचं झालं तर डॉक्टर स्वतः एम डी होमिओपॅथ आहेत. त्याचबरोबर त्या होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून गेल्या पाच वर्षांपेक्षा जास्त काळापासून Namma Homeopathyशी असोसिएटेड आहेत. आजचा विषय पुन्हा एकदा प्रेक्षकांना तुम्ही समजून घ्या. आजचा विषय आहे आर्थरायटिस. एक्झॅक्टली आर्थरायटिस म्हणजे काय, त्याचे प्रकार काय आहेत आणि एकूणच ट्रीटमेंटच्या माध्यमातून Namma Homeopathy कशा प्रकारे काम करते, हा एकूणच विषय असणार आहे. आपण थेट विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, मी जसं म्हटलं तसं की आर्थरायटिस हा विषय गंभीर आहे, महत्त्वाचा आहे, लोकांना समजून घेणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने सुरुवातीला अगदीच सोपा प्रश्न तो म्हणजे आर्थरायटिस नेमका काय आहे, काय सांगाल?
आता आपण बरेचदा बघतो की एका ठराविक एज ग्रुप नंतर आपल्याला कसं सांधेदुखीचा त्रास होतोच आहे, पण आपण बहुतेकदा बघतोय की आता कमी वयामध्ये पण भरपूर रुग्ण आमच्याकडे येतात की ज्यांना संधिवाताच्या तक्रारी बघायला मिळतात. तर आर्थरायटिस म्हणजे काय, ऑर्थो म्हणजे हाड किंवा जॉईंट आणि आयटिस म्हणजे इन्फ्लमेशन किंवा तुमच्या सांध्यावरती सूज येणं. ओके, तर आता दोन हाडं जोडल्या गेली की एक जॉईंट तयार होतो. या हाडांना जोडून ठेवण्यासाठी लिगामेंट किंवा आपण त्यांना स्नायू म्हणू शकतो. दोन हाडांमध्ये घर्षण नको व्हायला म्हणून तिथे एक गादीचा थर असतो, तिथे एक लुब्रिकेशनसाठी सिनोवेल फ्लुइड पण असतं. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण काही कारणानुसार जेव्हा या सांध्यांमध्ये तुम्हाला वेदना होत आहेत किंवा सूज यायला लागते, अखडणपणा व्हायला लागतो, त्यांचा आकार बदलायला लागतो, तर तेव्हा आपण म्हणू शकतो की ही संधिवाताची सुरुवात आहे.
तर डॉक्टर, आपण आर्थरायटिस या विषयावरती माहिती देताय, तुम्ही सगळं समजावून सांगताय, परंतु आपल्याला बरेचसे कॉल येत आहेत. मला वाटतं प्रेक्षकांनाही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, तर त्यांचे प्रश्न नेमके काय आहेत आपण थोडंसं समजून घेऊया. आपल्याला पहिला कॉल आलेला आहे, आपण प्रेक्षकाशी बोलूया. बोला.
Hello ma'am, मी तुमचा आता टी व्ही बघतो आहे. र शोमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की वातासंदर्भात आपण बोलतो आहात. अ, माझ्या आईचं वय आता त्रेपन्न आहे. तिचे जे गुडघे आहेत, गुडघ्यांना खूप सूज आहे, चालता येत नाही आहे आणि जिनासुद्धा चढता येत नाहीत. आम्ही दोन वर्षापासून ट्रीटमेंट घेतो आहे, काही फायदा होत नाही. पण आता डॉक्टरांनी आम्हाला ऑपरेशन सांगितलेलं आहे. पण आईला ऑपरेशन शक्यतो टाळण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. तर आपल्याकडे काही ट्रीटमेंट त्याच्या अनुषंगाने होऊ शकते का?
ओके, तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचं नाव काय तुम्ही सांगू शकाल?
मी ठाण्यावरून बोलतो आहे, पंकज पाटील.
नक्की पंकज, बोला डॉक्टर.
पंकज, आता जसं तुम्ही सांगितले की तुमच्या आई आईला गुडघेदुखीचा त्रास होतोय आणि जिना चढणं उतरणं पण अवघड झालंय, त्यात तुम्हाला ऑपरेशन पण सजेस्ट केलंय, तर हा एक संधिवाताचा ऑस्टिओआर्थरायटिसचा प्रकार वाटतोय. यामध्ये कसं असतं की तुम्ही बहुतेकदा पेन किलर, कॅल्शियम, व्हिटॅमिनच्या गोळ्या खाता, पण त्याने तुमचं पेन थांबतं, पण हळूहळू तो आजार वाढून तुम्हाला ऑपरेशन पण सजेस्ट करावं लागतं. तर यासाठी आपल्याला काय करता येईल की Namma Homeopathyच्या वतीने आपण immunogenic miasmatic six generation homeopathic ट्रीटमेंटने त्यांचा आजाराला थांबवू शकतो. म्हणजे जे पण काही दुखणं आहे, वेदना आहे, सूज आहे, हे कमी होऊन जाईल. या व्यतिरिक्त आपल्या औषधांनी त्यांना साईड इफेक्ट पण होणार नाही आणि ऑपरेशन टाळण्यासाठी तो आपण नक्की प्रयत्न करू शकतो. तर ठाण्याला आपली शाखा आहेच, तर तुम्ही एकदा त्यांना कन्सल्ट करायला घेऊन या, म्हणजे योग्य तपासणी करून आपण तुम्हाला पुढचं मार्गदर्शन करू शकतो.
नक्कीच. बरं, एकूणच आपण जसं सांगितलं तसं अर्थरायटिस म्हणजे काय आपण समजून घेतलं, परंतु आता हे अर्थरायटिस किंवा संधिवात याचे विविध प्रकार असतात, तर त्या अनुषंगाने काय सांगाल, नेमके प्रकार कसे असतात, कशा प्रकारे?
नक्कीच प्रत्येक आजारामध्ये आपल्याला कारणं बघायलाच मिळतात, पण आता जे आमच्याकडे डेली रुटीन प्रॅक्टिसमध्ये आम्हाला रुग्ण बघायला मिळतात ते म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस सगळ्यात महत्त्वाचा आजार. आता ऑस्टिओआर्थरायटिस ज्याला आपण संधिवात असं सुद्धा म्हणतो. दुसरा कॉमन प्रकार जर आपण बघायला गेलो तर ज्याला आपण आमवात मराठीमध्ये म्हणतो, रुमॅटॉइड आर्थरायटिस. ओके, हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे. त्यानंतर गाऊट ज्याला आपण रक्तवात म्हणतो. यानंतर lumbar spondylosis, cervical spondylosis, ankylosing spondylitis हा युजली तुमच्या मणक्यांशी रिलेटेड असा आजार आहे. त्यानंतर सोरियाटिक आर्थरायटिस म्हणजे आपण बरेचदा बघतो की त्वचेवरती एक सोरायसिस नावाचा आजार असतो आणि हा सोरायसिस जर तुम्हाला खूप वर्षांपर्यंत राहिला तर तुम्हाला त्यानंतर सांध्यांचा वेदना चालू होतात, ज्याला आपण सोरियाटिक आर्थरायटिस. यानंतर व्हायरल आर्थरायटिस म्हणजे एखादा ताप आला, फीवर आला आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाताची सुरुवात झाली तर तो व्हायरल आर्थरायटिस. ओके, तर संधिवाताचे जे प्रकार आहेत हे खूप जास्त आहेत जर आपण त्याला एक्सप्लेन करायला गेलो तर, पण जे कॉमन प्रकार आहेत ते मी तुम्हाला आता तेच सांगेन.
नक्की नक्की. आणि आता तुम्ही प्रकार सांगताना कारणांचा उल्लेख केला, तर मग एकूणच लोकांना किंवा जे पेशंट्स आहेत त्यांना पण हा प्रश्न असतो की मला नेमका हा संधिवात का झालाय, तर काय कारण असू शकतात प्रामुख्याने संधिवात होण्याचे?
नक्कीच सांध्यांचं कारण म्हणजे आपण बघायला गेलो तर बघा कसं असतं की या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मला तुम्हाला प्रकारानुसार कारण सांगायला आवडते.
नक्की नक्की नक्की.
ओके, तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रकार आपला असतो ऑस्टिओआर्थरायटिस, ज्याला आपण संधिवात असं म्हणतो.
हां,
तर हा जो प्रकार आहे वाताचा, याच्यामध्ये कसं असतं की तुमच्या सांधे जे आहेत म्हणजे मोठे लार्ज जॉईंट अफेक्शन असतं, जसं की आपले पायाचे गुडघे. आता हा जो गुडघा असतो हा एक वेट बिअरिंग जॉईंट आहे, तो तुमचं वजन सांभाळतोय, राईट. तर एका वयोगटानंतर म्हणजे वयाची चाळीस पन्नासशी ओलांडायला लागली किंवा हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे की तुमचं एज फॅक्टर. दुसरं म्हणजे तुमचं शरीरामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डेफिशियन्सीज होत आहेत, हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा मेनोपॉझल एज ग्रुप नंतर जे पण तुमच्या शरीरामध्ये बदल होतात, म्हणून ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये आपण बहुतेकदा बघतो की स्त्रियांना याची जास्तीत जास्त सुरुवात लवकर होते. ओके, वाढलेलं वजन, कामाचा ताणतणाव ज्याला आपण मेकॅनिकल स्ट्रेस म्हणू शकतो, किंवा याच्या व्यतिरिक्त आपण बघतो की एखादी इंजुरी वगैरे झाली आहे, मेकॅनिकल इंजुरी वगैरे, करेक्ट. लाईफस्टाईल तुमचं चुकतंय, खाण्यापिण्यामध्ये थोडा डेफिशियन्सीज होत आहेत, खाल्ल्यानंतर पण ते तेवढं प्रॉपर तुमचं पचन होत नाहीये. या व्यतिरिक्त मानसिक ताणतणाव हे पण एक महत्त्वाचं कारण असू शकतं. ओके, तर संधिवातामध्ये आपण बहुतेकदा बघतो की वाढलेले वय म्हणजे पन्नासीच्या नंतरचे रुग्ण बघायला मिळतात. मोठ्या जॉईंटपासून सुरुवात होते आणि हळूहळू मग ते तुमच्या छोट्या जॉईंट्सपर्यंत पण तो आजार येऊन पोहोचतो बघा.
बरं, म्हणजे एकूणच आपण जर का बघितलं तर ऑस्टिओआर्थरायटिस किंवा संधिवाताबद्दल तुम्ही सांगितलं. मगाशी तुम्ही पुढचा जो उल्लेख केला होता तो म्हणजे आमवात किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस, मग त्याची काही कारणं किंवा त्याचा प्रामुख्याने काही वैशिष्ट्य असू शकतं?
Exactly. So basically rheumatoid arthritis हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे. आता auto means self, okay, self generated disease आहे. हा कुठल्याही प्रकारच्या डेफिशियन्सीमुळे किंवा एकापासून दुसऱ्यांना असं काही नसतं त्यामध्ये, राईट. किंवा एखादं तुम्ही ट्रोमॅटिक इंजुरी झाली त्याच्यानंतर तुम्हाला दुखणं वगैरे ते असं पण नाही आहे. तर ऑटोइम्युन डिसीजचे महत्त्वाची कारणं जर आपण बघायला गेलो तर हा एक तुमचा अनुवांशिक घटक असू शकतो की हो फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये होतं म्हणून माझ्यापर्यंत हा आजार आलाय, किंवा दुसरं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मानसिक ताणतणाव, स्ट्रेस फॅक्टर. ओके, सो कसं असतं ना, आता आपली ही जी इम्युनिटी किंवा रोगप्रतिकार शक्ती आहे हिचं काम काय की ज्या पण गोष्टी तुमच्या शरीराला त्रासदायक आहे त्या गोष्टींपासून आपल्याला ते प्रोटेक्ट करत असतं, रोगप्रतिकार शक्ती आहे ती. आता जसं की एखादं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं तर आपल्या बॉडीला माहिती आहे की हे माझं टार्गेट आहे, याच्यासोबत आपल्याला लढायचं आहे. पण मानसिक ताणतणाव ही एक अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला दिसत नाहीये ना, त्याच्यासाठी कुठला रिपोर्ट वगैरे पण नाही आपण तपासू शकत.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे इम्युनिटीला आपल्याला कन्फ्युज होतं की नेमकं कोणासोबत लढायचं आहे.
हम्म.
आणि अशा वेळेस काय होतं की तुमच्या शरीरातले जे सांधे असतात त्यावरती जेव्हा तुमची इम्युनिटी अटॅक करायला लागते तेव्हा तुमच्या सांध्यांवरती सूज येते आणि अशा प्रकारे ह्या ऑटोइम्युन डिसीजेसची सुरुवात होते. ओके, सो बेसिकली यामध्ये आपण बघतो की आपण जसं म्हटलं की संधिवातामध्ये एका वयानंतर तुम्हाला दुखणं येते, त्या उलट आमवातामध्ये तुम्हाला अशा प्रकारे कुठल्याही वयाचं रिस्ट्रिक्शन नाही आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला अगदी कमी वयाचे पण पेशंट आम्ही बघतो आणि त्यातल्या त्यात वाढलेले एकदम वय असेल तरी सुद्धा याचे पेशंट येतात. आणि बहुतेकदा या आजाराची जी सुरुवात असते ती तुमच्या हाताचे बोटं, पायाची बोटं, मनगटं किंवा अँकल जॉईंट म्हणजे स्मॉल जॉईंट अफेक्शन आहे. सगळ्यात पहिले लहान जॉईंट अफेक्ट होतील आणि हळूहळू हळू तुमचे मग मोठे सांधे पण कव्हर होतात. आणि या आजारामध्ये कसं असतं की फक्त हे आजार फक्त हाडांपुरतं लिमिटेड नाही राहत. हीच जर सूज तुमच्या इंटरनल ऑर्गन्सवरती आली तर मग त्यामुळे पेशंटला सतत ताप येणे, कणकणी येणे किंवा थकवा, अशक्तपणा जाणवणे, सांध्यांवरती नेहमी सूज राहणे, अखडणपणा वगैरे होणे, नाही का.
बहुतेकदा आम्हाला स्त्रिया सांगतात की मॅडम मला ना म्हणजे भाजी निवडता येत नाही आहे, कणिक मळता येत नाही आहे, कपडे पिळता येत नाही आहे, केस विंचरता येत नाही आहे, राईट.
ओके. हं, हं. बरं.
म्हणजे हे छोटे छोटे जे ॲक्टिव्हिटीज आहे घरगुती, हे करताना त्यांना त्रास व्हायला लागतो.
त्रास होतो. हं.
या व्यतिरिक्त गुडघेदुखीचे, संधिवाताचे जर रुग्ण आमच्याकडे आले तर ते सांगतात की आता आम्हाला मांडी घालायला जमत नाही आहे, पायऱ्या चढता उतरता येत नाही, नाही का, उठता बसताना आधार लागतोय, किंवा मी कोणासोबत चालते तर माझी स्पीड कमी व्हायला लागली आहे, पहिल्यासारखं त्यांची चाल राहत नाही.
हं. बरं. बरं. हं. स्पीड कमी पडते. हं.
म्हणजे कसं असतं ना की तुमचं डेली रुटीन ह्या सगळ्या वाताच्या प्रकारामुळे डिस्टर्ब होत असतं.
डिस्टर्ब होतं. करेक्ट. म्हणजे जसं तुम्ही आता म्हणालात की संधिवात झाला किंवा आमवात झाला, आणखीन एक उल्लेख केला होता तुम्ही गाऊटचा. गाऊट म्हणजे काय मग एक्झॅक्टली? त्याच्यामध्ये अशा प्रकारची काही वेगळी लक्षणं दिसून येतात?
येस, गाऊट म्हणजे रक्तवात आहे बघा. सो बेसिकली कसं असतं, आपल्या शरीरामध्ये ना एक युरिक ॲसिड नावाचं कंटेंट आहे. ओके, युरिक ॲसिड हे तुमच्या शरीरामध्ये एक नॉर्मली सातपर्यंत आपण म्हणतो की ते असायला पाहिजे, पण जेव्हा याचं प्रमाण वाढायला सुरू होतं रक्तामध्ये तेव्हा ते युरिक ॲसिड काय करतं ना, आपल्या अगदी पायाच्या अंगठ्यांमध्ये किंवा छोट्या जॉईंट्समध्ये जाऊन साचायला लागतं. आता कसं असतं की ते एक्सेसिव्ह म्हणजे तिथे साचतंय ना, त्याची गरज नाहीये. सांध्यांमध्ये जर ते साचलं तर तिथे नक्की वेदना तुम्हाला होणारच आहे. ओके, आता युरिक ॲसिड वाढण्याचं प्रमाण हे किंवा कारण जर आपण बघायला गेलो तर बहुतेकदा आपण बघतो की नॉनव्हेज खाण्यामध्ये जास्त येत आहे, ड्रिंक्सची सवय खूप जास्त आहे, लाईफस्टाईल फार चुकीची आहे, नाही का, किंवा या व्यतिरिक्त आपण म्हणू शकतो की जेनेटिक पण हा आजार येऊ शकतो.
अच्छा. बरं. हं, हं. ओके.
तर अशा प्रकारची भरपूर कारणं बघायला मिळतात. युरिक ॲसिड जर तुमच्या सांध्यांमध्ये साचलं तर सुरुवातीला तुम्हाला दुखणं चालू होतं, हळूहळू तिथे लिटरली तुम्हाला सांगते की सूज पण अशा प्रकारे येते भयंकर की पेशंटला एकदम त्रास होतो त्या गोष्टीचा.
हं.
म्हणजे गाऊटचे पेशंट कसं आहे ना की रोज कंप्लेंट नाही करणार, पण अचानकपणे त्यांना सडनली गाऊट अटॅक ज्याला म्हणतो आपण, सिव्हिअर पेन असतं.
ओके. हं. बरं.
आता याच प्रकारे हे रक्तामधलं जे युरिक ॲसिड आहे हे तर वाढतंय, हे तुमच्या सांध्यांमध्ये पण साचतंय, पण हे जे ब्लड आहे तुमचं हे प्युरिफिकेशनसाठी किंवा फिल्ट्रेशनसाठी किडन्यांमध्ये जाणारच आहे.
हं. बरं. किडन्या. हं.
सो किडनीमध्ये जेव्हा हे युरिक ॲसिड साचतं ना तेव्हा तिथे स्टोन पण बनू शकतात.
ओके. बरं, बरं.
म्हणून गाऊट पेशंटला आपण जर बघितलं तर त्यांचा आजार हा किडनी स्टोनमध्ये सुद्धा कॉम्प्लिकेट होताना बघायला मिळतो.
असं जसं तुम्ही आता हे ब- आपण प्रकार बोलतोय, तसं मगाशी तुम्ही जसं उल्लेख केलात की काही काही गोष्टी ज्या मणक्याशी रिलेटेड असतात, स्पॉन्डिलायटिस वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्याचाही या संधिवाताशी संबंध असतो का आणि मग तो कशा प्रकारे असतो, त्याची काही लक्षणं कारणं वेगळी दिसू शकतात का?
सी कसं असतं ना, आता संधिवात म्हणजे हाडांवरती आलेला एक आजार आहे.
बरोबर.
मग ते हाड तुमच्या हाताचं असू दे किंवा पाठीच्या मणक्याचं असू दे, it is related to joints only, correct आहे.
बरोबर.
फक्त कसं असतं ना की जिथे जिथे तुमच्या वेदना आहेत त्याच्यानुसार तुमच्या आजारांची नावं बदललेली आहे, एवढाच फरक असतो.
ओके. बरं.
तर आता हाच वात जेव्हा तुमच्या मणक्यांमध्ये बघायला मिळतो त्याला आपण सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, लंबर स्पॉन्डिलायटिस म्हणतो.
ओके.
आता पाठीचा जो मणका आहे यामध्ये आपण फक्त मानेतून आणि कमरेतून वाकू शकतो, करेक्ट आहे.
हं, हं.
मधला भाग आपला वाकत नाही, म्हणून त्या दोन भागामध्ये तुम्हाला वाताची सुरुवात बघायला मिळते.
बरोबर. हं.
आयदर तुमचं मानेपासून सुरू होईल किंवा कमरेपासून सुरू होईल. तर याचं महत्त्वाचं कारण आपण बघतो की बाबा आता प्रोलॉंग सिटिंग जॉब आहे. आता आपण बघतो की I T सेक्टरमध्ये कंटिन्यू बसावं लागतं, पी सीवरती काम करावं लागतं, आपोआप तुमच्या बॅकला सपोर्टच मिळत नाही ना, हळूहळू तुमचा आजार पण चालू होईल.
बरोबर. हो, हो.
ओके, काही लोकांना आपण बघतो की खूप जास्त मेहनतीची काम आहे, शारीरिक मेहनत त्यांना करावं लागतं, त्याच्यामुळे पण वेदना होऊ शकतात.
अच्छा. हं, हं, हं.
काही लोकांना ट्रॅव्हलिंग खूप जास्त करावं लागतं बाईकवरती किंवा What ever it is, म्हणजे ट्रॅव्हलिंगच्या कामामध्ये पण मणक्यांचा आजार आपल्याला बघायला मिळतो.
बरोबर. ओके.
या व्यतिरिक्त आपण म्हणू शकतो की कॅल्शियम व्हिटॅमिन डेफिशियन्सीज तर आहेतच, किंवा मग कामाचा ताणतणाव, कधी कधी मेकॅनिकल इंजुरी वगैरे झाली आहे, मानसिक ताणतणाव झाला आहे, तर एक नाही तर असे अनेक कारण आपल्याला मणक्याचे बघायला मिळतात.
हं, हं.
पण बहुतेकदा काय होतं ना की मणक्याच्या आजारामध्ये जेव्हा हे हाडं झिजतात आणि हाडं झिजल्यानंतर जेव्हा ते मणक्याच्या आतमधली गादी म्हणजे घर्षण होते किंवा मणक्यामध्ये गॅप पडतो, नसा दाबल्यानंतर पेशंटला हाताला किंवा पायाला मुंग्या येणं, बधीरपणा येणं, जडपणा येणं, त्यांची स्ट्रेंथ कमी होते काम करण्याची, त्यांना जड वस्तू उचलता येत नाही, राईट, किंवा मानेच्या किंवा कमरेच्या हालचाली अखडल्या जातात.
हं. दर्शन. हं. हं. ओके. हं. हं, हं. हालचाली. बरोबर.
लिटरली काही पेशंटला जर मागे बघायचं आहे तर ते मान वळवू नाही शकत, त्यांना पूर्ण बॉडी वळवावी लागते, करेक्ट आहे.
हं. हो, पूर्ण बॉडी.
तर अशा प्रकारे काय होतं की पेशंटच्या कामामध्ये भरपूर अडथळे येतात.
करेक्ट.
सो जेव्हा हे नसांचा आजार येतो त्याला आपण न्यूरोपॅथी म्हणतो, रेडिक्युलोपॅथी पण असं म्हणू शकतो.
बरं.
आता या व्यतिरिक्त मणक्याचा एक महत्त्वाचा आजार म्हणजे अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस. आता अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे. अगेन जसं आपण आमवाताबद्दल बघितलं तसंच हा अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस बहुतेकदा आपण बघतो की हा वयाच्या पंधरा ते तीस वयोगटामध्ये आपल्याला बघायला मिळतो.
ओके. बरोबर. बरं. अच्छा, म्हणजे लहान वयात दिसतो साधारण.
येस, कमी वयामध्ये, म्हणजे इकॉनॉमिकली प्रोडक्टिव्ह एज ग्रुप जो असतो की जेव्हा आता तुम्ही शिकले, आता तुम्ही नोकरीला लागणार, पैसे कमवणार, पण तुम्ही आजारी पडलाय, तुमची प्रोडक्टिव्हिटी तिथे कमी होते, करेक्ट आहे.
ॲब्सोल्युटली. करेक्ट. हं. ॲब्सोल्युटली. हं.
सो बेसिकली याच्यामध्ये पण तुम्हाला जर तपासणी आपण बघतो की कमी वयामध्ये तुम्हाला मणक्याचे आजार होत आहेत, या मणक्याच्या आजारासाठी तुम्ही पहिले गोळ्या औषधी घेताय, आराम करताय, सगळं करून बघताय, पण बरं होत नाहीये.
ओके. हं. होत नाही.
मग तुम्हाला doctor H L A B twenty seven नावाची तपासणी करायला सांगतात आणि जर ती पॉझिटिव्ह आली तर आपण म्हणू शकतो की अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसचा हा आजार आहे.
ओके. स्पॉन्डिलायटिस आहे. ओके.
ओके, या आजारामध्ये बहुतेकदा आपण बघतो की माकड हाडापासून पेन सुरू होतं पेशंटला, म्हणजे अगदी खालच्या मणक्यापासून, आणि सिव्हिअर वेदना असतात त्यामध्ये, पण पेन जास्त असतं त्यामध्ये.
बरं. मणक्यापासून. हं. बरं.
जसं पेशंट रात्री झोपायला जाणार त्यांना पेन सुरू होणार, जसं सकाळी उठणार थोडं स्ट्रेचिंग करणार, मग त्यांना बरं वाटणार.
हं. हो. बरं वाटतं.
ओके, पण या आजाराचं सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन काय आहे की हा एकतर तुम्हाला कमी वयात चालू होतोय.
बरं. हं.
आता कुठला पण आजार जेव्हा तुम्हाला कमी वयात येतो त्याला लाईफस्पॅन खूप मोठा भेटतोय ना वाढायला.
मोठा असतो.
जर एखादा आजार तुम्हाला पन्नास साठमध्ये आला तर लाईफस्पॅन शॉर्ट आहे, पुढे वाढून वाढून तो किती वाढणार आहे.
बरोबर. हं. करेक्ट. हं. हो.
पण या आजारामध्ये तो आजार तुमचा इतका वाढतो की ते तुमचे मणके एकमेकांना फ्यूज होऊन जातात आणि लिटरली तो आजार बांबू स्पाईनमध्ये कन्व्हर्ट होतो.
बरं, बरं.
बांबू स्पाईन म्हणजे असं हाड की ते वाकू शकत नाही, राईट, ते कडक होऊन जातं पूर्ण.
वाकू शकत हं.
काही लोकांना लिटरली उचलून न्यावं लागतं, त्यांना बसता येत नाही, त्यांना हालचाली करता येत नाही, म्हणजे त्यांची लाईफ पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते त्या आजारामुळे.
बरं. हं. एक्झॅक्टली. म्हणजे होलिस्टिक अप्रोच असतो आपला पूर्णपणे असं म्हणायला नक्की हरकत नाही.
आपण पुढचा कॉल घेऊया. आपल्याबरोबर अजून एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत. बोला.
नमस्कार डॉक्टर, माझं नाव सुरेखा कुलकर्णी, मी पुण्याहून बोलत आहे.
हम्म.
मला मागील पाच वर्षापासून रुमॅटॉइड आर्थरायटिसचा त्रास आहे. यामुळे माझ्या हातांच्या बोटांना खूप तीव्र वेदना होत आहे आणि हा त्रास सकाळच्या वेळेस मला जास्त होतो आहे, इतका की मला साधारण ग्ला साधा ग्लास उचलताना पण खूप त्रास होतो आहे.
ओके,
हा त्रास संपूर्णपणे बरा होऊ शकतो का आणि साधारण किती दिवसात हा त्रास बरा होऊ शकेल?
नक्की. सुरेखा, काय सांगाल डॉक्टर?
सुरेखा, आता तुमचं जे मला तुम्ही सांगितलंय आजाराचं एक माहिती सांगितली त्यावरून हा आमवाताचा प्रकार वाटतोय आणि आमवात हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे, करेक्ट? ऑटोइम्युन डिसीजला आपण बघतो की हा शरीराने बनवलेला आजार आहे. तो शंभर टक्के पूर्णपणे जाईल की नाही जाईल ही वेगळी गोष्ट, पण नक्कीच आपण आजाराला तुमच्या पेन किलर स्टिरॉइडपासून तरी मी वाचवू शकते, है ना? म्हणजे तुम्ही जर लवकरात लवकर आपल्याला कन्सल्ट केला तर आपण काय करू शकतो की तो आजार पुढे वाढणार नाही त्याची काळजी घेऊ शकतो. कारण की या आजारामध्ये कसं आहे की शेवटी हातापायाची हाताची बोटं म्हणजे वाकडी होतात, डिफॉर्मिटीज वगैरे त्यामध्ये येऊन जातात आणि एकदा जर का डिफॉर्मिटी आली तर त्याला तुम्ही परत रिव्हर्स नाही करू शकत. पण दुखणं असेल, सूज असेल तर त्याला आपण आरामात थांबवू शकतो. तर तुम्ही सुरेखा लवकरात लवकर या आणि आपल्या क्लिनिकला व्हिजिट करून पुढचं योग्य माहिती आपल्याकडून घ्या.
नक्कीच. आपण पुन्हा एकदा विषयाकडे जाऊया. डॉक्टर, आर्थरायटिस बद्दल आज आपण समजून घेतोय. आता आपण जसं बघितलं की कारणं बघितली, लक्षणं पाहिली, तुम्ही वेगवेगळे प्रकार सांगितले. एकूणच मग सगळ्यात महत्त्वाचा भाग जो येतो तो म्हणजे ट्रीटमेंटचा. अर्थातच सगळे पेशंट त्याकरताच आपल्याकडे आलेले असतात आणि जसं तुम्ही म्हणालात तसं की बऱ्याच वेळेला होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये पेशंट सगळीकडे जाऊन आल्यानंतर कुठे रिलीफ मिळत नाही, आराम मिळत नाही म्हटल्यानंतर आणि स्पेशली आर्थरायटिस सारखा आजार, तर मग काय सांगाल Namma Homeopathy मध्ये आपण आर्थरायटिसवरती युनिक किंवा वेगळी कशा प्रकारे ट्रीटमेंट देतोय पेशंट्स?
सी, पहिला पॉईंट तर हा क्लिअर करेल मी की Namma Homeopathy मध्ये फक्त संधिवातच नाही तर या व्यतिरिक्त भरपूर आजार जसं की varicose vein, thyroid, P C O D, स्त्रियांचे आजार, हॉर्मोनल आजार, डायबेटीस, ब्लड प्रेशर किंवा आपण म्हणू शकतो वाढलेलं वजन, है ना, त्वचेचे आजार, तुमचे मानसिक आजार, पाळीच्या तक्रारी वगैरे अशा एक नाही तर अनेक तक्रारींवरती आपण इलाज करतो.
ॲब्सोल्युटली. ओके. ओके.
Namma Homeopathy मध्ये आपण सिक immunogenic miasmatic sixth generation homeopathic treatment वापरली जाते आपल्याकडे.
बर.
आणि यामध्ये कसं असतं की इम्युनिटी सगळ्यात पहिले बघणं, जसं की मी तुम्हाला बोलले की ऑटोइम्युन डिसीज असतात संधिवातामध्ये, आमवातामध्ये पण, राईट?
हो हो.
तर यामध्ये आपल्याला बघावं लागतं की अशा कुठल्या गोष्टींमुळे तुमची इम्युनिटी बिघडली आहे हे बघावं लागेल ना.
ॲब्सोल्युटली.
तर तुमच्या शरीरापासून जर मला कुठले पण आजार, आपल्या शरीरापासून जर आपल्याला कुठले पण आजार दूर ठेवायचे असतील तर सगळ्यात पहिले तुमची रोगप्रतिकार शक्ती ही बरोबर असणं फार गरजेचं आहे. ती बिघडली आहे, तिला आपल्याला बॅलन्स करणं गरजेचं आहे.
अगदी अगदी. नक्कीच.
ओके, जेनेटिक म्हणजे काही आजार असे असतात की जे तुम्हाला अनुवांशिकरित्या आलेले असतात, फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये होतं म्हणून ते आपल्यापर्यंत आलंय. आता इथे पण महत्त्वाचा पॉईंट काय येतो की आपण बरेचदा बघतो की आई वडिलांना डायबिटीस आहे, त्यांना चार मुलं आहेत, पण चौघांना डायबिटीस कधीच येत नसतो, एखाद्याला किंवा दुसऱ्याला येतो, बरोबर? त्यामागे मानसिक तणाव हे फार महत्त्वाचं आहे.
ओके, आता सगळ्यात म महत्त्वाचं म्हणजे होमिओपॅथी हे एकमेव असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये आपण पेशंटला जास्त महत्त्व देतोय. आजार तर मला बरा करायचा आहे, पण आजाराच्या मागे नेमकं मूळ कारण काय? जर मला मूळ कारण लक्षात आलं तर मी मुळापासून त्याला बरं करू शकते ना.
बरोबर आहे, हो.
तर पेशंटचं मूळ कारण जाणून घेण्यासाठी आपल्याला एकतर त्यांची अनुवांशिकता बघावी लागते, त्यांचं शारीरिक तणाव, त्यांचा मानसिक तणाव आणि त्यांची लाईफस्टाईल, या तीन चार गोष्टींमुळे मध्येच मला कुठेतरी एक त्यांचं रिझन फाइंड आउट होऊन जातं बघा. सो आपल्याला कसं असतं ना की जेनेटिक हिस्ट्री फार गरजेची आहे. मायझमॅटिक म्हणजे जसं की तुम्ही मगाशी शब्द वापरला, हॉलिस्टिक अप्रोच आहे आपला, बरोबर? हॉलिस्टिक अप्रोच सोबत एक इंडिव्हिज्युअलायझेशन पण कन्सेप्ट आहे. जर माझ्याकडे एकासोबत चार पेशंट जरी संधिवाताचे, आमवाताचे आले तर मी प्रत्येकाला सेम मेडिसिन नाही ना देऊ शकत. प्रत्येक पेशंट वेगळा आहे, प्रत्येकाचा आजार जरी सेम वाटला तरी पण कारणं वेगळी वेगळी आहेत.
करेक्ट.
म्हणून मायझमॅटिक म्हणजे मला रूट कॉज फाइंड करणं फार गरजेचं आहे.
ओके.
ओके, सो आपण सेक्स जनरेशनबद्दल जर बोलायला गेलो सर, कसं असतं ना की हल्ली आपण बघतो की आजारांचं प्रमाण फार बळावलंय किंवा ते फार लवकर येते रुग्णांना, बरोबर? पहिले कसं होतं की थायरॉइड, पीसीओडी, डायबिटीस हे आजार ऐकायला नाही भेटायचे, पण आताच्या काळामध्ये एकदम कमी वयामध्ये आजार येतात. याचं कारण काय है ना? तर या जनरेशनला सूट होणारा औषधी म्हणजे जे लवकरात लवकर तुम्हाला काम करू शकतं, त्यासाठी आपल्याकडे हा ॲडव्हान्स फॉर्म्युला आहे. आणि होमिओपॅथिक उपचार पद्धती ही सर्वात सेफ ट्रीटमेंट आहे. याच्यामध्ये आपण आपल्या मेडिसिन्समध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल, स्टिरॉइड वगैरे वापरल्या जात नाही, म्हणून झिरो पर्सेंट साईड इफेक्टची गॅरंटी आपण देऊ शकतो. कुठला पण रुग्ण जर माझ्याकडे येत असेल तर माझा सगळ्यात पहिला टप्पा काय असतो की आजाराला त्या स्टेजमध्ये थांबवणे.
थांबायचं.
मी त्यांना लगेच बरं नाही करू शकत.
करेक्ट.
हा पहिला पॉईंट आम्ही पेशंटला क्लिअर करते की पेशंट आला आणि लगेच बरा झाला है ना, कारण की जो आजार एका दिवसात आलेला नाहीये तो एका दिवसात जाणार पण नाही, बरोबर?
बर. हम्म, हम्म. अगदी बरोबर आहे. हो.
दीर्घकालीन चालणारे जे आजार असतात हे वर्षानुवर्ष चाललेले असतात. तर ते आपल्याकडे जेव्हा पेशंट येतो तर आपण पहिले तर प्रेझेंट स्टेटला थांबवतोय. जर मी त्या आजाराचा प्रेझेंट स्टेट थांबवू शकले तर डेफिनेटली मी प्रोग्रेस आणि कॉम्प्लिकेशन्स अवॉइड करते, बरोबर? आणि हळूहळू मग स्टेप बाय स्टेप मी त्या आजारांना कमी करण्याचं पण काम करते. सो अशा प्रकारे आपण कसं असतं की रुग्णाला व्यवस्थित जर त्या आजाराबद्दल समजावलं की कशा प्रकारे तुमची ट्रीटमेंट कॅरी ऑन होणार आहे तर त्यांना ते पहिले माहिती असतं. तर अशा प्रकारे आपण पेशंटला व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजावून हळूहळू त्या पेशंटचा आजार पण बरा करण्यासाठी मदत करतो.
तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या काही शंका असतील, तुमच्याही काही लक्षणं तुम्हाला येत असतील किंवा तुम्हालाही आर्थरायटिस सारखा आजार असेल असं तुम्हाला वाटत असेल तर थांबू नका. स्क्रीनवरती जे नंबर दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकता, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता, थेट डॉक्टरांशी संवादही साधू शकता. आणि मी जसं म्हटलं तसं एकूणच Namma Homeopathyच्या कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये एकवीस शाखा आहेत, त्यामुळे त्यापैकी तुम्ही कुठेही जाऊ शकता आणि डॉक्टरांना स्वतः भेटू शकता. आर्थरायटिसच नाही पण इतर कुठलेही आजार, जसं डॉक्टर म्हणाले तसं की अगदी सर्दी खोकल्यापासून ते कॅन्सरपर्यंत सगळ्या प्रकारचे आजार इथे Namma Homeopathyच्या होमिओपॅथिक ट्रीटमेंटनी ट्रीटमेंटनी पूर्णपणे बरे होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या शाखांमध्ये जा. जर का महाराष्ट्राचंच सांगायचं झालं तर महाराष्ट्रात सुद्धा Namma Homeopathyच्या दहा शाखा आहेत. त्यापैकी मुंबईमध्ये दादर येथे, त्याचबरोबर ठाणे, पुणे, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, नागपूर, कोल्हापूर, अकोला आणि नांदेड या दहा ठिकाणी महाराष्ट्रात Namma Homeopathyच्या शाखा आहेत. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ शकता, तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेऊ शकता आणि तुमचे संपूर्ण आजार होमिओपॅथीच्या माध्यमातून विदाऊट एनी साईड इफेक्ट्स पूर्णपणे बरे देखील करू शकता. तर डॉक्टर, तुम्ही इथे आज आलात आणि या संपूर्ण विषयावरती एवढं छान मार्गदर्शन आम्हाला केलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
Namma Homeopathy आरोग्य संजीवनी.